नमस्कार, India star news nine Marathi Maharashtra. नगर परिषद औसा एकंदरीत या ठिकाणी बिगुल वाजलेला आहे. काही व्यापारी वर्ग आपल्यासोबत जोडलेले आहेत. औशाचा नगराध्यक्ष कसा असावा या संदर्भात आपण नेमकं जाणून घेऊया. काय सांगा?
औशाचा नगराध्यक्ष असा असावा की भ्रष्ट नसावा आणि विकासाच्या दृष्टिकोनातून औशाचा विकासच फक्त बघितला पाहिजे. कारण की उगं कुठेतरी उमेदवार दिला, कुठेतरी अं, दुसरा उमेदवार, आरक्षण सुटले. आज औशाला जर अं, खूप मोठा चेहरा होता लिंगायत समाजाकडे, सदुआप्पा शेट्टी नावासारखा चेहरा होता, पण त्यांनी त्यांना डावललं गेलं. त्याच्यामुळं मोठा लिंगायत समाज हा भाजपपासून दूर गेलेला आहे. आणि राष्ट्रवादीकडनं काय झालेलं आहे, ते फक्त कामापुरता नगरसेवक बाहुली उभा केल्यासारखं आहे. तर आता महाविकास आघाडीकडे एक नंबर नेतृत्व आहे, अ, आपल्या मंजुषाताई माडजे. आणि त्यांनी कसं आहे, दहा वर्ष असा मोठा अनुभव आहे त्यांच्याकडे. तुळजापूरसारखे नगरपालिका त्यांनी दोन टर्म चालवलेले आहेत आणि त्या स्वतः वकील आहेत. त्यामुळे औशाच्या विकासासाठी सक्षम, सुशिक्षित आणि हुशार नेतृत्व म्हणलं तर महाविकास आघाडीचं आहे. आणि शंभर टक्के मतदान करणार तर आम्ही महाविकास आघाडीलाच करणार, कारण की त्यांचं कसं आहे आता विकासासाठी आणि भ्रष्ट कुठलाच नाही. महाविकास आघाडीने जे उमेदवार दिलेत, आता मी बरेच उमेदवार बघितले, एकदम गरीब गोरगरीब घरचे उमेदवार दिले आहेत. सचिन पवारच्या आई, पुन्हा किरण कदम, परत अशा बरेचसे उमेदवार दिलेत, कारण त्यांना राजकारणातून नवीन आलेले आहेत आणि तिथं भ्रष्ट चेहरा त्यांच्याकडे एकही नाही. म्हणून मी तर सर्वांना आव्हानही करेन.
जनतेचे नेमकं कोणते प्रश्न या ठिकाणी आहेत? औशामध्ये
जनतेला मूलभूत गरजा लागतात. काय कुठं कुठं गल्लीत काम असतं, वार्डामध्ये जे पाण्याची सुविधा किंवा जे आता कसं आहे प्रत्येक अं, घरात अडचणी येतात ते नगरसेवकांनी. आता इथं पाटील गल्लीमध्येच सात नंबर वार्डामध्ये एक नंबर न नंबरचा भाजपचा, मा आपल्याला पक्षाचं घेणं देणं नाही, गोपाळाप्पा धानुरे पाच वर्ष असं काम केले की पाटील गल्ली म्हणलं तर गोपाळाप्पा हे आठवले जातात आणि त्यांना डावललं गेले.
एकंदरीत असा एक प्रश्न आहे की अं, भाजपकडून बी आणि राष्ट्रवादीकडूनही सांगितलं जातं की औषधाचा पाण्याचा प्रश्न आम्ही मिटवला. नेमका औषधाचा पाण्याचा प्रश्न कोण मिटवला?
मग इतके दिवस काय मिटवलं, आता कसं कर निवडणुका आल्यानंतरच मग ते कसं काय म्हणतात मिटवला गेलाय. कारण कसं आहे, निवडणुकापुरतं बोललं जातंय आणि प्रत्येक ठिकाणी असं आम्हाला अनुभव आहे आणि बघत चाललेलो आहे, पण आपल्याला बोलता येत नसते. आणि प्रत्येकजण निवडणुकीच्या पुढे आश्वासन देतात आणि भाजपचं तर असे आश्वासन राहतात, आठ हात आठ हात लाकूड आणि नऊ हात दालपी. त्याच्यामुळे भाजपवर तर विश्वासच उडाला आहे लोकांचा आणि वोट चोरी तर सगळ्यांना माहितीच आहे. त्याच्यामुळं भाजपचं तर इथं काय पारडं काहीच नाही आहे. थोडा आता टक्कर आहे म्हणजे राष्ट्रवादी आणि महाविकास आघाडीमध्येच आहे.
नेमकं मावशीला विचारू या ठिकाणी आपण की नगरसेवक नगराध्यक्ष औशाचा कसा असावा व त्याचं काम कशा प्रकारे असावं, काय सांगाल मावशी?
हा, आपलं रोड चांगलं करावं, आपल्याला लक्ष द्यावं, हं.
हम्म.
आपलं सुरक्षा राहावं आपल्या सगळं. हं.
येणाऱ्या नवीन पिढीला मतदान करणार?
विकासाला द्यावं लागेल.
हम्म.
येणाऱ्या पिढीचं काय सांगता येत नसते.
हम्म.
घेऊन घरं भरू लागलेत लोक, आपल्याला काही देणं आले तर हां, आपल्याकडे लक्ष देणार तर.
हम्म. हम्म. नाही, तुमच्या प्रभागामध्ये विकास झालाय का? कामं झालेत का?
कामं हे रोडचे कामं झालेले आहेत, नालीचं काम झालेलं आहे.
हां हां बर.
हां,
येणाऱ्या नगरसेवकाकडून काय अपेक्षा राहणार आहे आपली?
काहीच नाही, फक्त रोड करायचं, घर करायचं, बस झालं एवढंच.
रोड तर झालेत म्हणलं की आता.
रोड नाही अजून, थोडं रूख खांदून ठेवलेत आता.
बर.
हां, एकीकडली साईड झाली, एकीकडली साईड नाही झाली.
अ, नगर अध्यक्ष कसा असावा या संदर्भात काय सांगाल?
नगरसेवक गोरगरिबाचे कामं करणारा, का रस्त्याचे कामं करणारा, गोरगरिबाला जाणून घेणारा नगराध्यक्ष करावा.
India star news nine Marathi, Maharashtra, Ausa.